नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मंडळी, येत्या 10 तारखेला म्हणजे सोमवारी vishwakarma jayanti आहे, ज्यांनी द्वारिकेची इंद्रप्रस्थ आणि रावणाची लंका यांची निर्मिती केली. तर मंडळी, विश्वकर्मा यांचा जन्म ब्रह्मदेवाच्या वंशात झाला असे मानले जाते. त्यांना ब्रह्मांडाचे शिल्पकार म्हणून मान्यता प्राप्त आहे. विश्वकर्मा हे देवता होते जे शिल्पकला आणि तंत्रज्ञानाच्या सर्वांगीण क्षेत्रात निपुण होते. पुराणांमध्ये त्यांचा उल्लेख सर्व देवता, राक्षस, दैत्य, मनुष्य आणि इतर जीवनरूपांसाठी अद्भुत शिल्प व यंत्रणा तयार करणारा म्हणून केला जातो. विश्वकर्मा यांच्या जन्माबाबत शास्त्रांमध्ये बरीच मतमतांतरे आहेत. एका शास्त्रानुसार ब्रह्मदेवाचे पुत्र धर्म, धर्माचे पुत्र वास्तुदेव आहे. वास्तुदेव आणि अंगिरसी यांचे पुत्र विश्वकर्मा आहेत. स्कंदपुराणाप्रमाणे धर्मऋषींचे आठवे पुत्र प्रभास होते. प्रभास यांचा विवाह बृहस्पती ऋषींच्या भगिनी भुवना ब्रह्मवादिनी यांच्याशी झाला. भुवना ब्रह्मवादिनी यांचे पुत्र विश्वकर्मा आहेत. तर महाभारतातही विश्वकर्माचा उल्लेख आढळतो. वराह पुराणानुसार ब्रह्मदेवांनी विश्वकर्मा यांना पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली. विश्वकर्मा यांना शिल्पकला आणि वास्तुशास्त्रात अनन्यसाधारण कौशल्य होते. त्यांनी देवतेच्या महालांची, स्वर्गाची, इंद्रपुरीची आणि विविध पौराणिक वास्तूंची रचना केली. तसेच त्यांना दिव्य महाल, महाकिल्ले तसेच रथ आणि गडकिल्ल्यांची रचना करण्याचे कार्य सोपवले गेले. विश्वकर्मा यांनी अनेक शक्तिशाली शस्त्रांची निर्मिती केली. भगवान शिवासाठी त्रिशूल, इंद्रासाठी वज्र आणि अन्य देवतेसाठी जसे की विष्णू, ब्रह्म, यम, अग्नी यांच्यासाठी विविध आयुधे तयार केली. यामुळे त्यांनी शस्त्रनिर्मिती कौशल्याची आणि त्यांचे तंत्रज्ञान अत्यंत उंच मानले जाते. भगवान श्रीरामासाठी रामायण कथेप्रमाणे विश्वकर्मा यांनी एक भव्य रथ तयार केला. यामध्ये त्यांना सर्वोच्च तंत्रज्ञानाचा उपयोग करून रथाची रचना केली, ज्यामुळे राम आणि त्याच्या सहकाऱ्यांना राक्षसांचे पराभव करण्यास मदत झाली. स्वर्ग, इंद्रपुरी, यमपुरी यांची निर्मिती देखील विश्वकर्मा यांच्या कलेने केली.
ते देवतेच्या प्रत्येक कार्यासाठी आवश्यक यंत्रणा आणि शिल्पकारतेसाठी पूर्णपणे जबाबदार होते. भगवान श्रीकृष्णाच्या आदेशानुसार विश्वकर्मा यांनी द्वारका शहराची रचना केली. द्वारिका हे समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले आणि अत्यंत सुंदर, सुरक्षित व समृद्ध शहर होते. त्यात महाल, भव्य रस्ते, जलकुंड आणि सुरक्षा किल्ले यांचा समावेश होता. तर मंडळी, विश्वकर्मा यांचे महत्त्व भारतातील शिल्पकार, कारीगर, कारागीर, यांत्रिक अभियंते आणि औद्योगिक कामगारांसाठी विशेष आहे. त्यांच्या कलेचे आणि कार्याचे महत्त्व लक्षात घेऊन vishwakarma puja प्रत्येक वर्षी 17 सप्टेंबरला मोठ्या धूमधामाने साजरी केली जाते. या दिवशी सर्व यांत्रिकी उपकरणांची पूजा केली जाते आणि त्यांचे श्रेय कृतज्ञता व्यक्त केली जाते. अशा प्रकारे आपल्या पुराणात विश्वकर्मा जयंतीचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.